नमस्कार, मी PNR. Rajan, Pune book fair अर्थात पुणे पुस्तक जत्राचे संयोजक. हा सरांनी बऱ्यापैकी आपल्याला माहिती दिलेली आहे. 23वा पुणे पुस्तक जत्रा आजपासून चालू झाली आहे. हे सकाळी 11 ते संध्याकाळी 8पर्यंत सर्वांसाठी, विशेषतः मुलांसाठी, म्हणजे स्कूल चिल्ड्रन, यंगस्टर्स यांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावे असं अपेक्षा आहे. सकाळी 11पासून संध्याकाळी 8पर्यंत पुण्यातील डेक्कन जिमखाना परिसरातील आपटे रोडमधले सेंट्रल पार्क व्हेन्यूमध्ये हे प्रदर्शन भरलेले आहे. सर्वांनी आवर्जून भेट द्यावी आणि जास्तीत जास्त पुस्तक हाताळावे आणि आमचं मोटो जे आहे टुवर्ड्स अ नॉलेज सोसायटी, ह्याचा हेतूनी आपल्याला जास्तीत जास्त सहभागी अपेक्षित आहे. धन्यवाद.